नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आजची ऑर्डर आहे कसाटा फ्लेवरच्या केकची. त्यासाठी मी व्हॅनिला स्पॉन्ज बेक करून घेतला आणि केकच्या तीन लेअर कट केल्या. या केकसाठी मी तीन फ्लेवर यूज केले, ते बटरस्कॉच, स्ट्रॉबेरी आणि पायनॅपल फ्लेवर. नंतर मी क्रमकोट केलेल्या केकला फिनिशिंग करायला घेतलं आणि क्रीम अप्लाय करून स्क्रॅपरच्या सहाय्याने आणि पॅलेट नाईफच्या सहाय्याने फायनल फिनिशिंग करून घेतलं आणि ब्रश, ऑइल ब्रशच्या सहाय्याने मी त्याला एक टेक्चर क्रिएट केलं. जसं टेक्चर मी साईड वॉलला केलं तसंच मी टॉप व्ह्यूला सुद्धा हे टेक्चर करून घेतलं. मी पिंक कलरच्या क्रीमच्या मदतीने हे रोजेट्स बनवून घेतले, पण हे कसे बनवले ते व्हिडिओ करायचा राहूनच गेला आहे त्याचा. आणि त्यानंतर मी एक ग्रीन कलरच्या साहाय्याने डिझाईन करून घेतलं. असंच वेलबुटीचं डिझाईन मी सेम साईड वॉलला पण करून घेतलं. आणि या केकची जेव्हा ऑर्डर आली ना, त्यावेळी मी कस्टमरला डिझाईन विचारलं होतं की तुम्हाला कसं हवं आहे, पण कस्टमरने ते सगळं माझ्यावरच सोपवलं की तुमच्या मनाने तुम्ही तुम्हाला आवडेल तसं करा, असं त्यांचं हे होतं. असं हे डिझाईन मी पूर्ण करून घेतलं आणि त्याला टॅग लावून घेतला बर्थडेचा. आणि त्यानंतर मी व्हाईट एडिबल पर्ल लावून त्या डिझाईनला मी अजून क्रिएटिव्ह, अट्रॅक्टिव्ह करण्याचा प्रयत्न केला आणि सेम डिझाईन हे मी पूर्ण साईड वॉलला रिपीट केलं. वरच्या वरच्या डिझाईनवर पण मी व्हाईट पर्ल स्प्रिंकल करून घेतले आणि अशा प्रकारे मी माझं डिझाईन कंप्लीट केलं. तुम्हाला आवडलं आहे का हे डिझाईन जरूर सांगा. श्री स्वामी समर्थ. लवकर झाला.